आम्हाला बी पाठव.
आम्हाला सबूत करते काढ रे.
चार एकर ऊस नवनाथ भुजबळ यांचा पेटलेला आहे. मी भागेश्वर भुजबळ बोलतोय. आमच्याही ऊसाला पेटण्याची शक्यता आहे.
नवनाथ बरोबर आहे.
नवनाथ भुजबळ माझ्या शेजारी उभे आहेत
आणि माझा पण पेटला.
आणि माझाही पेटण्याची आणि अ, तुमचं विजय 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 वाघू भुजबळ यांचा पण पू- पूर्ण ऊस पेटलेला आहे.
विजय विजय वाघू भुजबळ
त्यांचा एक एकर ऊसाची नुकसान झालेली आहे. त्याचबरोबर जैनचं ड्रीप होतं, ड्रीपची पण पूर्णपणे वाट लागून गेलेली.
सर्वसाधारण नुकसान किती?
सर्वसाधारण नुकसान भरपाई शेतकऱ्याला मिळाली पाहिजे. वीस महिने शेतकऱ्यांनी पाणी भरलेले आहे. वीस महिने उ- शेतकऱ्याचं न- हे झालेले आहे, नुकसान झालेले आहे.
आज
याचा मोबदला हा भेटलाच पाहिजे.
जबाबदार याला हे
याला जबाबदार एम एस सी बी
आम्ही-
आणि काय त्याचं नाव?
तो
इंगळे
इंगळे इंगळे वायरमॅन.
इंगळे, इंगळे वायरमॅन.
सकाळ धरून फोन करीत होतो, त्यांनी फोन उचलला नाही.
काल दुपारपासून फोन करतोय त्याला.
तो आलाच नाही केबिन पेटली तेव्हा.
काल दुपारपासून इंगळेला फोन करतो, तो आला नाही.
काल दुपारपासून फोन करतोय, दुपारपासून म्हणतोय जेवतो
आणि तो
ते थ्री फेज लाईट होती, आज स्पार्किंग झाले तिथं त्या-
येतो.
जेवतो येतो म्हणतो, तो आला नाही आणि त्याच्यामुळे एवढं वाटोळ झालं.
सगळं नुकसान स्पार्किंग मुळे झालेलं आहे इलेक्ट्रिकच्या.
हा, सगळं ते दाखव, फोटो दाखव तिकडे बघ, ते दाखव हा, ते असं दाखव, एवढं जळाले म्हणा.
नाही, असले वायरमन नको म्हणू आम्हाला.
आम्हाला बी पाठव.
आम्हाला सबूत करते काढ रे.
चार एकर ऊस नवनाथ भुजबळ यांचा पेटलेला आहे. मी भागेश्वर भुजबळ बोलतोय. आमच्याही ऊसाला पेटण्याची शक्यता आहे.
नवनाथ बरोबर आहे.
नवनाथ भुजबळ माझ्या शेजारी उभे आहेत
आणि माझा पण पेटला.
आणि माझाही पेटण्याची आणि अ, तुमचं विजय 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 वाघू
विजय विजय वाघू भुजबळ
पण पेटलाय.
भुजबळ यांचा पण पू- पूर्ण ऊस पेटलेला आहे. त्यांचा एक एकर ऊसाची नुकसान झालेली आहे. त्याचबरोबर जैनचं ड्रीप होतं, ड्रीपची पण पूर्णपणे वाट लागून गेलेली.
सर्वसाधारण नुकसान किती?
सर्वसाधारण नुकसान भरपाई शेतकऱ्याला मिळाली पाहिजे. वीस महिने शेतकऱ्यांनी पाणी भरलेले आहे. वीस महिने उ- शेतकऱ्याचं न- हे झालेले आहे, नुकसान झालेले आहे.
आज
याचा मोबदला हा भेटलाच पाहिजे.
जबाबदार याला हे
याला जबाबदार एम एस सी बी
आम्ही-
आणि काय त्याचं नाव?
तो
इंगळे.
इंगळे, इंगळे.
इंगळे इंगळे वायरमॅन.
इंगळे वायरमॅन.
सकाळ धरून फोन करीत होतो, त्यांनी फोन उचलला नाही.
काल दुपारपासून फोन करतोय त्याला.
तो आलाच नाही केबिन पेटली तेव्हा.
काल दुपारपासून इंगळेला फोन करतो, तो आला नाही.
काल दुपारपासून फोन करतोय, दुपारपासून म्हणतोय जेवतो
आणि तो
ते थ्री फेज लाईट होती, आज स्पार्किंग झाले तिथं त्या-
येतो.
जेवतो येतो म्हणतो, तो आला नाही आणि त्याच्यामुळे एवढं वाटोळ झालं.
सगळं नुकसान स्पार्किंग मुळे झालेलं आहे इलेक्ट्रिकच्या.
हा, सगळं ते दाखव, फोटो दाखव तिकडे बघ, ते दाखव हा, ते असं दाखव, एवढं जळाले म्हणा.
नाही, असले वायरमन नको म्हणू आम्हाला.